राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट असून कापसाला हमीभाव मिळत नाहीये. सरकार कापूस खरेदी करत नाही तर उत्पादन खर्च आणि मिळणारा भाव यात प्रचंड तफावत असल्यानं विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तेलंगणाच्या धर्तीवर सबसिडी द्यावी अशी मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मंगळवारी विधानसभेत केली. यावर उत्तर देताना पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी तेलंगणाला जाऊन सबसिडीबाबतचा अभ्यास करून धोरण ठरवलं जाईल असं आश्वासन दिलंय.
आपण जर बघितलं तर तेलंगणामध्ये जी पॉलिसी इम्प्लिमेंट झालेली आहे तिथे सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक शेती आहे आणि ती पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करणार का? जर करणार असाल तर कधीपर्यंत आणि नाही करणार असाल तर का करणार नाही? कारण एका राज्यात जर देशामध्ये होत असेल तर ते दुसऱ्या राज्यात पण झालं पाहिजे. दुसरं अध्यक्ष महोदय, पणन आपण इतकं वीक करून ठेवलेलं आहे की तिथे ग्रेडर्स नसतात, सीसीआयचे आपण सेंटर्स उघडतो, तिथे लक्ष नसतं आणि तो पूर्ण विभाग एकदम डबघाईस पडलेला आहे. म्हणजे जशी पॉलिसी पहिले होती त्याला पैसे देत नाहीत.
ठीक आहे, तुमच्या प्रश्नांचं उत्तर घेऊ. प्रश्न तुम्ही विचारला त्याचं उत्तर घेऊ.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की एक तर आपण सबसिडी त्या ठिकाणी तेलंगणाप्रमाणे आपण सबसिडी मंजूर करणार का?
झालं, आपण विचारलेत प्रश्न ताई, समजले प्रश्न, समजले.
आणि दुसरं, पणन बळकटी करण्यासाठी आपलं शासन काय करणार आहे?